दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik आणि दिंडोरी मतदारसंघामध्ये पाचव्या टप्प्यात आज दिनांक वीस मे रोजी मतदान पार पडलंय. यंदा Nashik लोकसभा मतदारसंघामध्ये चुरशीची लढत दिसून आली आहे. Nashik आणि दिंडोरी मतदारसंघामध्ये नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. लोकसभेचे उमेदवार त्याचबरोबर नेते मंडळींनी देखील मतदान करून लोकशाहीचा हक्क बजावलाय. दरम्यान यावेळी काही ठिकाणी शांततेत तर काही ठिकाणी गोंधळ होत मतदान पार पडल्याचं दिसून आलंय. Nashik आणि दिंडोरी मतदारसंघामध्ये सकाळच्या सुमारास नागरिकांनी मतदानाला प्रतिसाद दिला, तर दुपारी उन्हाच्या तडाख्यामुळे नागरिकांनी पुन्हा सायंकाळी मतदानासाठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालंय. ग्रामीण भागात देखील नागरिकांच्या मतदानासाठी लांबच लांब रांगा दिसून आल्या. नाशिकच्या सटाण्यामध्ये सकाळच्या सत्रात विविध मतदान केंद्रांवर नागरिकांची गर्दी पाहायला मिळाली. तरुणांसह महिला व ज्येष्ठ नागरिकांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावलाय. त्याचबरोबर निफाड येथे देखील नागरिकांनी मतदान करत भरभरून प्रतिसाद दिलाय. तर नाशिकच्या कळवणमध्ये देखील शांततेच्या वातावरणात नागरिकांनी मतदान केलंय. तर चांदवडमध्ये शेतकऱ्यांनी कांद्याच्या माळी घालून रोष व्यक्त करत अनोख्या पद्धतीने आपला मतदानाचा हक्क बजावलाय. दुपारी एक वाजेपर्यंत Nashik लोकसभा मतदारसंघात अठ्ठावीस पूर्णांक बावीस टक्के मतदान पूर्ण झाले होते, तर दिंडोरी लोकसभा मतदारसंघात तेहतीस पूर्णांक पंचवीस टक्के मतदान झाले होते. तर सायंकाळी पाच वाजेपर्यंत Nashik लोकसभा मतदारसंघामध्ये एकावन्न टक्के मतदान झाले, तर दिंडोरीमध्ये सत्तावन्न टक्के मतदान झाले. दरम्यान Nashik मतदारसंघात वाजे विरुद्ध गोडसे आणि शांतिगिरी महाराज यांच्यात चुरस असून दिंडोरीमध्ये पवार विरुद्ध भगरे असा सामना रंगत आहे. नागरिकांनी तर मतदान करून आपला कौल दिलाय, परंतु आता यात बाजी कोण मारणार हे चार जून रोजी समजणार आहे. परमेश्वर आंधळे सातपूरसह प्रशांत कोठावदे सटाणा, योगेश कर्डिले निफाडसह आनंद बडोदे चांदवड, दक्ष न्यूज.